राज्यात महाविकास आघाडी सरकारची नेमकी काय स्थिती आहे? जागा वाटपाचा तिढा बऱ्यापैकी सुटलेला आहे. स्वतः खासदार निलेश लंके आपल्या समवेत आहे. प्रचारात सक्रिय झाला, आज भोसरीमध्ये आलेला आहे. काय राज्यातली एकंदरीत स्थिती पाहत आहे?
राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या जागा वाटप आज तरी पूर्णत्वास आलेले आहेत आणि निश्चित येणार सरकार हे महाविकास आघाडीचंच असणार. ही काळ्या दगडावरली पांढरी रेषा.
पारनेर नगर मतदारसंघ तुमचा स्वतःचा होता, पारनेरमधून स्वतः राणीताई लंके लढताय त्या ठिकाणाहून, काय वाटतं विजयाचा विश्वास?
विश्वासाचं माझा कॉन्फिडन्स सगळ्या दुनियाला माहिती आहे. कमीत कमी 1 लाख मताने पारनेर नगर मतदारसंघातलं सीट महाविकास आघाडीचं निवडून येईल. किती? 1 लाख.
भोसरी विधानसभा मतदारसंघाचा सस्पेन्स होता, आज उमेदवारी घोषित झालेली आहे. अजित भाऊंच्या प्रचारासाठी आपण इथं आलात, कशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला उत्साह वाटतोय?
अजित भाऊंची उमेदवारी फायनल झाली आणि पहिलीच मीटिंग या ठिकाणी मी घेतली, छोटीशी एक कॉर्नर सभा. तर निश्चित या मतदारसंघामध्ये परिवर्तन हे अटळ आहे, कारण अजित भाऊ हे प्रत्येकाच्या मनामनात गेलेला एक कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे निश्चित अजित भाऊंचा विजय हा 100% हा अटळ आहे.
ज्या पद्धतीने राज्यामध्ये लोकसभेला पवार साहेब, उद्धव साहेबांची लाट होती, त्या पद्धतीने आता लाट दिसते,
त्यापेक्षा डबल लाट आहे.
काय कारण असू शकतं? महागाई की जे काही फोडाफोडी झाली?
अरे हे जे सरकार महायुतीचे सरकार होतं, त्या सरकारने एक ते शेतकऱ्यांचे विरोधी सरकार, बेरोजगारांच्या विरोधातलं सरकार, उद्योजकांच्या विरोधातलं सरकार, म्हणजे कुठल्याच असं एखाद्या ठराविक वर्गाचं हित त्या सरकारने पाहिलेलं नाही. आणि सत्तेचा किती गैरवापर करावा, या महाविकास आघाडी सरकार 2019ला सत्तेत आल्यानंतर त्याच्या 4 ठिकाणी वेगवेगळ्या पार्ट्या करण्याचं काम या सरकारने केले. शिवसेनेचे 2 पार्ट्या केल्या, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी काँग्रेस फोडली. त्यामुळं निश्चित लोक याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही.
संगमनेरमध्ये विखे आणि थोरात वाद पेटलेला आहे. राज्यश्री थोरातांवरती जो काही त्या ठिकाणी आरोप करण्यात आलेला आहे गलिच्छ पद्धतीचा, काय पद्धती निश्चित कराल?
त्यांच्याकडे संस्कार नाही ना, त्यांच्याकडे संस्कृती काय हा नावाचा प्रकार नाही. त्यामुळे ते ज्यांच्याकडे संस्कार संस्कृती नाही ते अशा पद्धतीचं वक्तव्य एकदा नाही 100 वेळा केले त्या नेते मंडळींनी.
तर कुठल्याही पद्धतीने महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये येईल. आत्ताचं असणारं जे काही महायुती सरकार होतं, या सरकारने शेतकऱ्यांचं कधी भलं पाहिलेलं नाही. त्यामुळे यावेळेला 100% शेतकरी आणि मतदार हा महाविकास आघाडीच्या बाजूने राहील. मागच्या लोकसभेपेक्षा यावेळेला महाविकास आघाडीची लाट शरद पवार साहेबांची, उद्धव साहेबांची लाट मोठ्या प्रमाणात असेल असा विश्वास खासदार निलेश लंके यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन भानुदास शिरवाल, मी atulpardeshi, आपलाआवाज, भोसरी.